बारा डझन आंब्याची किंमत दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे, तर अठ्ठेचाळीस आंब्यांची किंमत किती? तर आता बघा तुम्हाला काय दिलेलं आहे, बारा डझन आंब्याची किंमत दिलेली आहे. पहिले तर तुम्हाला एक डझन याचा अर्थ कळायला पाहिजे की किती क्वांटिटी असते किंवा किती प्रमाण असतं, म्हणजे किती वस्तू घेऊ शकता तुम्ही एक डझन म्हणजे किती. तर एक डझन म्हणजे बारा. क्वांटिटीमध्ये जर तुम्ही म्हटला किंवा प्रमाणात, एखाद्या वस्तूच्या प्रमाणात किंवा नगमध्ये, मराठीत शुद्ध मराठीत बोलायचं झालं तर नग किती नग घेऊ शकतात, तर एक डझनमध्ये बारा घेऊ शकतात. तर बारा केळं, बारा संत्र्या, एक डझन जर गोष्टी घेतल्या तुम्ही तर त्याच्यामध्ये बारा वस्तू येतात. तर तशाच किती बारा डझन, एक डझन बरोबर बारा, तर बारा डझन बरोबर किती, तर बारा हा वाला बारा गुणीला डझनसाठी किती, तर बारा, म्हणजे एकूण किती एकशे चौवेचाळीस नग किंवा वस्तू तुम्हाला भेटतात. तर त्यांचं म्हणणं आहे की ह्या ज्या एकशे चौवेचाळीस वस्तू आहेत त्या तुम त्याची किंमत किती आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. आणि तुम्हाला विचारलं की अठ्ठेचाळीस आंब्याची किंमत, अठ्ठेचाळीस आंब्याची म्हणजे एकशे चौवेचाळीस आंबा तुम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला पडतो, तर अठ्ठेचाळीस आंबा हा कितीला पडेल. इथे काय करायचं आहे, तुम्ही तिरकस गुणाकार करायचा आहे. तर कसा येणार तिरकस गुणाकार, हा दोनशे अठ्ठ्याऐंशीला दोनशे अठ्ठ्याऐंशी जशाल तसा, हा अठ्ठेचाळीस आहे आपण तिकडे पाठवूया त्या साईडला, तिथे गुणाकारात जाईल, गुणीला अठ्ठेचाळीस. हा जो एकशे चौवेचाळीस आहे आपण इथे पाठवणार आहोत एकशे चौवेचाळीस, आणि हा जो एक्स आहे आपण तिथे पाठवणार आहोत तर तो तिकडे गेला. तर इथे आपण भागाकार देणार आहोत, तर एकशे चौवेचाळीस एक एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस दोन्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी. कारण की जर तुम्ही बघितलं तर इथे चार आहे, इथे आठ आहे, इथे चार आहे, इथे आठ आहे, इथे एक आहे दोन आहे, सरळ सरळ कळतं की हे डबल आहे. तर एक्सची किंमत किती येणार आहे, दोन गुणिला अठ्ठेचाळीस. तर अठ्ठेचाळीस गुणिला दोन आपण इथे सॉल्व करून पाहू. बे दोन गुणिला आठ, आठ दुनी सोळा, हातचाला एक, चार दुनी आठ आणि एक नऊ, म्हणजे किती, तर अठ्ठेचाळीस रुपयात, सॉरी अठ्ठेचाळीस आंबे किती रुपयात येणार आहे, तर शहाण्णव रुपये. ऑप्शन क्रमांक बी ह्याचं उत्तर असणार आहे. इथे गरजवंत विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना, ज्यांना आमचा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज घ्यायचे आहेत, त्याचा कोर्स हवा असेल तर फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपला काय आहे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओचा कोर्स अवेलेबल आहे. तुम्हाला जो कोणता चॅप्टर शिकायचा आहे फक्त एकोणसाठ रुपये पे करा. म्हणजे एकदाच यूट्यूब चॅनलला काय करा, जॉईन बटनावरती क्लिक करा, तिथे हा एकोणसाठ रुपयामध्ये कोर्स अवेलेबल आहे. त्यावरती तुम्ही जॉईन केला की कोणताही व्हिडिओ तुम्ही जो आपला मेंबरशिप पॅनलमध्ये आहे तो व्हिडिओ कितीही वेळा बघू शकता. फक्त एकोणसाठ रुपये पे करायचे आहेत. प्लस जे ही वाय यूट्यूब चॅनलला जॉईन करणार त्यांच्यासाठी ॲडव्हान्स म्हणजे एक्स्ट्रा बेनिफिट असं की आपण इथे टेलिग्रामवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला शेअर करू शकता. तर आपला ग्रुप आहे ॲट the rate गणितच गणित वन, या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा, त्यावरती व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवण्यात येईल. आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगभग दीड हजारापेक्षा जास्त व्हिडिओज आहेत आणि ते व्हिडिओ तुम्हाला शेअर करण्यात येईल. धन्यवाद.